नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलला आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेले आहे. आजचा हा क्लासचा दुसरा दिवस आहे. आज आपण aari work करण्यासाठी रिंगला कापड कसे लावून घ्यायचे ते पाहणार आहोत. इथे आपण आरी वर्कची रिंग घेतलेली आहे. ही रिंग पूर्णतः लाकडी अशी आहे. रिंगचे दोन बाजू असतात, एक खालची बाजू एक वरची बाजू असते. वरच्या बाजूला अशा प्रकारचा स्क्रू असतो. इथे मी कॉटनचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही कलरचे कॉटनचे कापड घेऊ शकता. शक्यतो सुरुवातीला कॉटनचे कापड वापरा, म्हणजे ते रिंगलाही व्यवस्थित बसते व aari work करताना आपल्याला सोपे जाते. आता आपण कापड लावून घेऊयात. ही रिंगची वरची बाजू थोड्या वेळासाठी साईडला ठेवून घेऊ. रिंगच्या खालच्या बाजूवर आपण कापड टाकून घेऊ. हे पहा, रिंगच्या खालच्या बाजूवर आपण असे व्यवस्थित कापड टाकून घेतलेले आहे. रिंगची ही खालची बाजू आहे, त्याच्यावर आपण असा ब्लाऊज पीस अंथरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर रिंगच्या वरच्या बाजूचा हा स्क्रू सैल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यावर आपण अशा प्रकारे ठेवून घेऊ. त्या कापडावर रिंगची वरची बाजू ठेवून घ्यायची व सर्व बाजूने अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे कापड हे टाईट बसते. पूर्णतः असे खाली दाबून घ्यायची रिंग. हे पहा, अशा प्रकारे. आता आपण जो स्क्रू सैल केला होता तो फिट करून घेऊ, म्हणजे रिंग ही टाईट बसेल. हे पहा, अशा प्रकारे आपण आता आता आपण काय करायचं की जे कापड असतं ते साईडचं जे कापड आलेलं असतं ते ओढून घ्यायचं, खालच्या बाजूने असे ओढून घ्यायचं. थोडंसं कापड ओढून घ्यायचं. कापड ओढल्यामुळे रिंगची जी वरची बाजू असते ते थोडीशी वर झालेली असते, ते परत खाली दाबून घ्यायची, म्हणजे कापड छान बसते, फिट्ट असे बसते.
सर्व बाजूने अशा प्रकारे कापड खाली ओढून घ्यायचं. कापड खाली ओढून घ्यायचं. थोडीशी रिंग वरती झालेली असली की ती खाली दाबायची, म्हणजे रिंग ही छान व्यवस्थित बसते व कापडही छान बसते टाईट. सुरुवातीला शक्यतो कापड हे कॉटनचे वापरा, म्हणजे ते आपल्याला बसवायलाही सोपे जाते आणि aari work करतानाही आपले आरी वर्कची सुई त्यामध्ये अडकत नाही, वर्क करायला पण सोपे जाते. पहा, अशा प्रकारे आपण सर्व बाजूने कापड ओढून घेतोय खालच्या बाजूला. ज्या बाजूने आपल्याला कापड सैल आहे असे वाटते त्या बाजूने कापड ओढून घ्यायचे. पहा, आता आपण सर्व बाजूने कापड असं चेक करून पाहायचं की आपलं कापड टाईट बसलंय का, नसेल बसलं तर ज्या बाजूने सैल आहे त्या बाजूने ओढून घ्यायचं. पहा, अशा प्रकारे आपण टाईट बसवलेलं आहे कापड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.